आज दिनांक तीन जानेवारी. सर्वप्रथम आई सावित्रीला मी नमन करतो व आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय चव्हाण मॅडम, तसेच उपस्थित खिराडे सर, चौधरी सर आणि सर्वांचे लाडके माझे मित्र खंडारे सर. खरं तर आजच्या या प्रमुख दिनी तीन जानेवारी आपण साजरा करत असताना आज आपल्याला आनंद होत आहे की या ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे, मुलींचा सहभाग देखील या ठिकाणी आपल्याला जास्त असलेला दिसून येतो. अनेक मुलींनी तयारी करून या ठिकाणी आलात, आपण भाषणं दिलीत, आपलं मनोगत व्यक्त केलं. Savitribai जी भावना आहे किंवा आज आपल्याला सावित्रीबाईबद्दल जे काही आपण विचार व्यक्त केले त्याबद्दल आपल्या सर्वांचे सर्वप्रथम या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण की बऱ्याचशा आपण या ठिकाणी मत व्यक्त करत असताना savitribaifule ह्या भारतातीलच नव्हे तर त्या आशिया खंडातील पहिल्या शिक्षिका म्हणून ठरल्या. आशिया खंडामध्ये ज्या वेळेला एक फक्त कल्पना करा, अठरावं शतक असताना त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये असणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणीमधून शिकायचं असताना वयाच्या नवव्या वर्षी ज्या वेळेला लग्न होतं तर त्या तत्कालीन परिस्थितीशी झुंज देत महिला मुक्तीसाठी जे प्रयत्न सावित्रीबाईंनी केले तर त्याच्या मागे mahatma phule यांचा जो मोलाचा वाटा आहे. कारण सर्वप्रथम त्यांना सुशिक्षित करावं लागलं, मग त्यांना सुशिक्षित केल्यानंतर मग त्यांनी आपला समाज हा घडवायला सुरुवात केली. अगदी अठराव्या शतकामधील येणाऱ्या अडचणी आजही पाहतो आपण की जातीवाद, संप्रदायवाद, भाषावाद हे भारतामधल्या समस्या आजही आपल्या सुटलेल्या नाही आहेत. मग त्यातल्या त्यात महिलांचे असणारे असंख्य प्रश्न आणि त्यावेळेला महिलांसाठी शाळा सुरू करणं हे काही आज आपल्याला जेवढंसं बोलावं वाटतं किंवा ज्या पद्धतीनं आपण बोलतो तर तेवढं त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये ते सहज शक्य नव्हतं. मग अशा परिस्थितीत त्यांनी जे प्रयत्न केले, जी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली, तर आजही आपल्या समस्या सुटल्या आहेत का? आजच्या ज्या आपल्या सावित्री आहेत, सावित्रीच्या लेकी आहेत, तर त्यांच्या समस्या आजही आपण सुटल्या आहेत का? सिंधुताई सपकाळ ज्याला आपण आदराने माई म्हणतो, तर त्यांनी एकंदरीत आपलं आयुष्य, समाज काय आहे आणि समाजाने त्यांना दिलेल्या वेदना कारण सिंधुताई सपकाळांचं आपल्याला ज्या वेळेला उदाहरण आपण बघतो, समाजाने बाहेर काढल्यानंतर, घरच्यांनी बाहेर काढल्यानंतर सिंधुताई सपकाळ आपलं पहिलं जेवण त्या मसनवट्यात करतात आणि त्या निखाऱ्यावर, म्हणजे ज्या ठिकाणी प्रेत जळत आहे तिथं असणाऱ्या त्या निखाऱ्यावर पहिली आपली भाकर भाजतात आणि आपल्या पोटाची ठिणगी त्या तिथून भरतात. आणि त्यानंतर मग जे अनाथ मुलं आहे, ज्यांना कोणाचा आधार नाही आहे, तर अशा लोकांची आई सिंधुताई सपकाळ झाल्या. म्हणजे आज असणाऱ्या ह्या समस्या आपण पाहतो की आजच्या या कालखंडामध्ये आपल्या कशा पद्धतीनं वाढत आहेत. सर्वांना आज पाहतो आपण की आजही शिक्षणाचं प्रमाण जर आपण तुलनात्मक अध्ययन केलं तर महिला शिक्षणाचं प्रमाण आपल्याला असं लक्षात येतं की ते कमी आहे. आणि कमी असताना ज्या वेळेला इतर देशांशी आपण तुलना करतो तर इतर देशामध्ये महिला उच्च शिक्षणाचं प्रमाण हे पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत आहे, परंतु भारतामध्ये तेच प्रमाण आपल्या दोन ते चार टक्क्यापर्यंत आपण मर्यादित आहोत. ज्याला बारावी आणि बी ए बी कॉम याला आपण हायर एज्युकेशन नाही म्हणणार. एम ए झाल्यानंतर, पी जी झाल्यानंतर पी एच डी करणं, स्पेशल रिसर्च करणं, त्याला आपण हायर एज्युकेशन म्हणतो. यामध्ये महिलांची संख्या वाढली पाहिजे. त्यानंतर आपण आज पाहतो की आपल्या एकंदरीत ज्ञान वाढवत असताना आपल्याला शिक्षणाची आवड पाहिजे, आपल्याला वाचनाची आवड पाहिजे. आजही याही कालखंडामध्ये जर आपल्या अंगात येत असेल, ग्रामीण भागामध्ये जर ह्या प्रकार आजही चालू असेल, अंधश्रद्धा आपली आजही चालू असेल, या महाराजांनी असा प्रसाद दिला की आपल्याला त्या पद्धतीचं एखादं आपलं म्हणजे मनोचित आपलं पूर्ण होतं, ह्या समाजामध्ये आजही आपला अंधश्रद्धा निर्मूलन समिती आजही काम करत आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं एकंदरीत महाराष्ट्राचं हे करत असताना, ते अध्यक्ष असताना त्यांचा आपल्या भर महाराष्ट्रामध्ये भर दिवसा खून होतोय, तर ही महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी बाब आहे. म्हणून आजच्या असणाऱ्या सावित्रीने आज आपण कसं जगलं पाहिजे, आज आपली सुरक्षा कशा पद्धतीची आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला भारतामधल्या घडणाऱ्या अनेक घटना आहेत. महिलांची अवहेलना ज्या ज्या परिस्थितीमध्ये चालू आहे किंवा त्यांच्या रोजगाराच्या असेल, रोजगाराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी महिला काम करतात तर त्या ठिकाणी महिलांना असणाऱ्या सोयीसुविधा ह्या पुरेशा आहेत का, महिलांचा स्टाफ ज्या ठिकाणी असतो तो पुरेसा आहे का, महिलांना मिळणाऱ्या ग्रामीण भागामधल्या सुविधा त्या पुरेशा आहेत का, त्यांच्या बसेस वेळेवर जात आहेत का, त्यांचा हॉस्टेलमध्ये असणारे अत्यावश्यक जेवढी संख्या असायला पाहिजे ती त्यांना मिळत आहे का. म्हणजे महिला जर आज सुरक्षित नसेल, आजच्याही विज्ञान युगात जर आपण पाहतो स्त्री भ्रूण हत्यासारखं प्रमाण महाराष्ट्रामध्ये आज आपण जर तुलनात्मक अध्ययन केलं तर काही जिल्हे एवढे मागास आहेत की ज्यामध्ये स्त्रियांचं आणि पुरुषांचं प्रमाण आठशे अडतीस पर्यंत मुली आहे. म्हणजे हजार मुलामागे आज महिलांची संख्या पाहतो आपण की काही जिल्ह्यामध्ये कमी झाली आहे. इव्हन गडचिरोली सारखा जिल्हा आहे, रत्नागिरी सारखा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये स्त्री आणि पुरुष याचं प्रमाण समतल आहे, त्यामधला कुठलाही आपल्याला भेदभाव असताना दिसत नाही. म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज महिलांचं आरोग्य, महिला शिक्षण, महिलांचं हायर एज्युकेशन ह्या सगळ्या गोष्टी आपण जोपासल्या पाहिजे. आणि जो आपला अभ्यास आहे, आज आपण पाहतो की व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, समाज सोशल मीडियाच्या माध्यमातून आज आपल्याला खरं तारेल ते शिक्षण तारणार आहे. सावित्रीबाईंचे विचार आपण जोपासले पाहिजे. रोज आपण अध्ययनासाठी नवीन काहीतरी वाचण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आपले छोटे भाऊ असेल त्यांनाही मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि ज्या काही येणाऱ्या नवीन आपल्या समोरचे आव्हान आहेत तर ते दिवसेंदिवस वाढणार आहेत. म्हणून तुम्ही भविष्यामध्ये सावित्रीबाईंनी त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये जे काही एकंदरीत प्रयत्न केले तर त्यानुसार तुम्ही देखील आज त्यांच्यापेक्षाही जास्त प्रयत्न, म्हणजे शिक्षणाचं जे त्यांनी आपल्याला उद्देश दिला त्या शिक्षणाची आपण कास धरली पाहिजे, रोज अभ्यास केला पाहिजे. या ठिकाणी ज्या ज्या मुलींनी तयारी करून आल्या आणि ज्यांनी ज्यांनी भाषणं दिलीत त्या सगळ्यांचे नावं घेणं आता शक्य होणार नाही, परंतु खरोखरच हा आपला एक स्तुत्य उपक्रम आहे. सावित्रींच्या आजच्या या जन्मदिनी सावित्रीबाई फुल्यांच्या आपण एकंदरीत जी तयारी केली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि आता वेळ जास्त होत आहे, तुमची ऐकण्याची क्षमता कमी होत आहे, म्हणून मी माझं भाषण आवर्त घेतो आणि धन्यवाद मानतो.